अरे राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी धर्मशाळा बांधल्या, गोर गरिबांसाठी शाळा बांधून दिल्या.
आणि देवळं प्रार्थना घरं बांधली.
देवळं बांधली, मस्जिद बांधली. या अहिल्याबाई होळकरांनी बांधली. आणि काय केलं?
काय केलं?
पहिला नवरा मेला की नवरीला सती जायला लागतो नवऱ्या बरोबर.
ते पहिलं होतं हो, पहिलं होतं.
हे सर्व अहिल्याबाई होळकरांनी बंद केलं.
बरोबर आहे.
आता आता या समाजाला कळण झालाय, समाज हे दारूच्या व्यसनाच्या आहारी चाललाय.
कसं?
या समाज हे दारूच्या व्यसनाच्या आहारी चाललाय. म्हणून या सर्व समाजाने आदर्श घ्यायचा तर माझ्या राजमाता अहिल्याचा घ्यायचा. अरे स्त्री असून तिनं मनगटावर तिनं काय केलं? राज्य लढलं. मल्हारराव तिचा सासरा आणि खंडेराव नवरा युद्धात मरण पावला तर अहिल्याबाई सती गेली नाही. अहिल्याबाईनं राजकारभार चालवायला सुरुवात केली आणि या सर्व समाजाची आणि या देशाची लोकमाता अहिल्याबाई पुण्यश्लोक म्हणून नाव या सर्व भूमीवर तिनं ठेवलं या. म्हणून या समाजाला सांगणार, व्यसनाच्या आहारी कोणी जाऊ नका. अगं ये ग ये ग ये ग ये ग दारू माझी आई, सोडून जाण्याची करू नको घाई. ये ग ये ग ये ग ये ग दारू माझी आई, सोडून जाण्याची करू नको घाई. आई मी सांगत सांगत जाईन, आई तू माझी ग माझी या वैरीन. मी सांगत सांगत जाईन, तू माझी ग माझी या वैरीन.